पूर्वी साधू मेला, महात्मा मेला, वारकरी मेला तर प्रवचन असायचे. आता कुणाच्याही दहाव्याला आणि तेराव्याला प्रवचन आणि कीर्तन करावी लागतात. एके ठिकाणी दहाव्याला गेले आणि प्रवचन झाल्यावर एक जण कानापाशी येऊन म्हणलं, ताई तुम्ही कसं काय आला याच्या दहाव्याला? म्हणलं निमंत्रण होतं म्हणून. अहो पण असल्याचे कुठं दहावे घेतात का? म्हणलं का, काय झालं, कसा होता हा माणूस? अहो म्हणे तो दारू पिऊन पिऊन लिव्हर खराब होऊन मेलाय आणि तुम्ही त्याच्या दहाव्याच्या प्रवचनाला आले. म्हणलं किमान अगोदर तरी सांगायचं ना, कल्पना तरी द्यायची. प्रवचनात मी बोलून गेले ना, ते ज्या मार्गानं गेले त्याच मार्गानं चालण्याचा प्रत्येकानं प्रयत्न करावा. हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांच्या चरणी सादर समर्पित करते आणि माझे दोन वाक्य संपवते. विठ्ठल विठ्ठल. वाटोळ व्हायचं ना त्याच्या मार्गाला गेल्यावरती. तेव्हापासून कानाला खडा लावला, जायचंच नाही दहाव्याला. पण एकदा गेले होते प्रवचनाला गेले, माझं प्रवचन झालं आणि श्रद्धांजली व्हायला एक जण उभे राहिले आणि बोलता बोलता ते बोलले ना, काकस्पर्श झालेला आहे, ताईंचं प्रवचनही झालेलं आहे. काकस्पर्श झाल्यानंतर आणि ताईंचं प्रवचन झाल्यानंतर अधिकचं बोलणं उचित नाही. ताईंच्या आत्म्याला चिरशांती लाभो ही भगवतचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. म्हणलं बरं झालं ह्याला मीच भेटले जिवंतपणी मारायला. पण चांगले चुकतात, आम्ही चुकू त्यात नवल काही, पण गृहीत धरत चला. पण चुकू शकतो माणूस आहेत, पण चुकायलाच नको म्हणून मी प्रयत्न करत असते. नको आपली वाणी खराब व्हायला, आपली वाणी ढसाळ ढासळायला नको, ढळायला नको म्हणून ऐका. ती माती खालनं सांगत असते, तुमचे आजोबा, तुमचे पणजोबा, इतकंच काय तुमचे तीर्थरूप सुद्धा म्हणत होते, मी त्यांची आहे पण मी त्यांची झाले नाही. मेल्यानंतर त्यांचीच मुठभर माती झाली आणि ती माझ्यामध्ये मिसळली. काहीही बरोबर घेऊन जाता आलं नाही. बांधावरनं भांडणं चालू आहेत, ज्या बांधावरनं भांडणं चालू आहेत ना, ती जर जिल्हा सत्र न्यायालयात नाही मिटली हायकोर्टात जा, नाही हायकोर्टात मिटली सुप्रीम कोर्टात जा, पण ज्या बांधावरनं भांडणं चालली आहे तो बांध बरोबर घेऊन जा. काय बरोबर येणार आहे? सगळं इथंच ठेवायचं आहे. जे कॉन्ट्रॅक्टर असतील त्यांना माहिती असेल, बीओटी तत्वावरती वापरायला मिळाले आपल्याला हे build, operate and after that transfer. बांधा, वापरा, ज्याचं आहे त्याला हस्तांतरित करून टाका. हे वापरण्यापुरतं सगळं आपल्याला मिळालेलं आहे. जग असेल, देह असेल, वापरा, आनंद लुटा. आणि आपल्याला ज्या दिवशी जायचंय त्या दिवशी आनंदानं हसत हसत त्याचा निरोप घ्या. पण आयुष्यभर जमवा जमवी, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, कशासाठी येऊ द्या हेच आतापर्यंत कळलं नाही. आणि माता भगिनींची जात म्हणजे आपली जात, आपल्या जातीला एक गोष्ट फार प्रिय आहे आणि ती जात म्हणजे कोणती? काय प्रिय आहे आपल्याला? कोणता धातू प्रिय आहे? लोखंड. आ काय प्रिय आहे? मी म्हणलं जिल्हा बदललाय त्याच्यामुळे काय चॉईस बदली झाली असेल तर विचार. सोनं इतकं प्रिय आहे ना, लग्नाला जर आमच्या माता भगिनी गेल्या ना, तर लग्नाला गेल्यानंतर जेवायच्या अगोदर जर वेळ असेल ना, त्या सरळ खुर्च्या अशा गोलाकार करतात आणि मग मैत्रिणी, जावा, बहिणी, माम्या, मावश्या, चुलत्या सगळ्या जणींना एकत्र घेऊन बसतात आणि मग गप्पा चालू होतात बाय बायांच्या. गप्पा काय असतात माहिती आहे का? कारण I am also part of that circle. मी पण त्या सर्कलचा एक पार्ट आहे, त्याच्यामुळे मला माहिती आहे. तिथं सगळ्या त्या बाया एकत्र बसतात आणि त्यांची चर्चा चालू होते. सकाळी ज्ञानेश्वरीचं एक पान वाचलेलं आहे. घरी गेल्यानंतर ज्ञानोबरायांचा आणि नाथांचा हरिपाठ म्हणायचा आहे, मुक्ताबाईची ताटी म्हणायची, तुकोबरायांचे बारा अभंग म्हणायचे, स्वयंपाक करताना विठ्ठल विठ्ठलचं नामस्मरण करायचं आहे आणि मग झोपताना विनवणी आणि उपसंहाराचे अभंग म्हणून आरती करून मला झोपायचंय. हीच चर्चा असते ना आपली.
देव यायचा ना वर्ण खाली असल्या चर्चा असल्यावरती. अय्या कांजीवरम पैठणी कोणती साडी आहे, पण साडीपर्यंत ठीक आहे, लगेच गळ्यापर्यंत जाणार. किती छान गंठण आहे, किती छान डिझाईन आहे, कुठल्या सोनाराकडे केली. बरं विचारणारी पाच सात तोळे घालून विचारत असते, मग जिच्या गळ्यात पाच सात तोळे तिनं कशाला दुसऱ्याचा गळा तपासावा, पण तरी म्हणते किती छान डिझाईन आहे, किती तोळ्याचा आहे. फक्त सांगणारीने सांगितलं पाहिजे, जास्त नाही ग, फक्त दहा तोळ्याचा आहे. कार्यक्रमच लागला तुमचा. ती म्हणते तिकडे एखादा एकर विका, पण मला अजून पाच सहा तोळे करून द्या. माता माऊल्यानो पन्नास तोळे घाला जिवंतपणे, पन्नास तोळे घाला. फक्त मरायच्या अगोदर सुनबाईला म्हणा, सुनबाई मी मेल्यानंतर पंचवीस तोळे तुला, चोवीस तोळे लेकीला, फक्त मी मेल्यावर तोंडामध्ये एक तोळा टाकायचा. टाकतील ना सुना? हा, मग अशा कशा करून आणल्या विचार. पण खोटं नाही बोलायचं. बाईच्या तोंडात सोनं देतात, देतात की नाही हो? इकडं देतात का? सिल्लोड तालुक्यात देतात का? बाई मेल्यावर तिच्या तोंडात सोनं टाकावं लागतं. किती? किमान अर्धा तोळा तरी. आ मला नको, यांना सांगा. मणी मणी म्हणे एवढूसा मणी तोंडात घालतात, घे घे घे, एवढ्याचीच मालकीने सोनू सोनू सोनं करत होती. आणि दुसऱ्या दिवशी सावड्याला जाणाऱ्या बायांची मजा बघायची. सावड्याला गेलेल्या बाया कधीच पायाकडनं उकरत नाही, त्या तोंडाकडनं उकरतात. सापडला तर सापडला, उसने ही नाही ती फेडून या, हे तुकोबारायांची भाषा आहे. काहीच बरोबर येणार नाही. कशासाठी इतका आटापिटा? आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्या जरी ना तरी सुख नाही. ज्याच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याचा एक व्हिडिओ मी बघितलाय. अंबानी कुटुंब माहिती आहे, अंबानी इतके सुखी कोणीच नाही असं आपल्याला वाटतं, पण त्या नीता अंबानीला एका पत्रकारानं प्रश्न विचारला होता. एडिट करून टाका, कारण उगाचच नाव बाहेर गेलं तर मग ते माझ्यावरती काहीतरी उगीचच खटाटोप करायचे. नीता अंबानींना एका पत्रकारानं प्रश्न विचारला, तुम्ही सुखी असाल ना, जगातल्या रिचेस्ट पर्सनच्या तुम्ही वाईफ आहात, तुम्ही सुखी असाल. त्यावेळेला त्या नीता अंबानींचं उत्तर होतं. आता नीता अंबानी साधी समजू नका, ती दिसते साधी, कपडे साधी घालते म्हणजे ती साधी नाही. ती बाई ज्या कब्बशीत चहा पिते ना, ती कब्बशी मेड इन इंडिया नाही, मेड इन जपान असते. तिची कब्बशी सुद्धा भारतात नाही, जपानमध्ये स्पेशली बनवली जाते. आणि त्या एका कब्बशीची किंमत पाच लाख रुपये आहे. सेटची नाही सांगत मी, फक्त एका कपाची आणि एका बशीची किंमत पाच लाख रुपये आहे. आणि याच्या याच्या पुढचा जाऊन महत्वाचा विषय आहे का, ती ज्या कब्बशीमध्ये एकदा चहा पिते पुन्हा ती कब्बशी डिस्ट्रॉय केली जाते, पुन्हा ती कब्बशी ती वापरत नाही. दिवसाला पाच लाखाची कब्बशी तिला लागते, मग महिन्याचे किती झाले? ग्रहपाठ करा, घरी जाऊन अभ्यास करा, किती हिशोब होतो. आणि जर महिन्याचे इतके तर वर्षाचे किती? एवढा तिचा फक्त चहाच्या कपबशीचा खर्च आहे. त्या बाईला चार माणसं घरात आहेत, पण राहायला चाळीस माळ्याची इमारत आहे, इतकं समाधान आहे तिला. तिचे सर्वंट सुद्धा दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये कमवतात. घरामध्ये फक्त फरशी पुसायला बाई आहे, तिचं पॅकेज पंधरा लाख रुपये आहे. तिनं फक्त झाडायचं आणि फरशी पुसायची आहे, तरी इंजिनियर एवढा पगार ती घेते. इतकी त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी पाणी भरती आहे. पण त्या बाईला प्रश्न विचारला, तुम्ही सुखी आहात ना? त्यावेळेला तिचं उत्तर आलं, हो माझ्या घरामध्ये सगळं काही आहे, पण पण आलं, परंतु आलं, सुख संपलं. तिचं असं म्हणणं होतं, माझ्याकडे सगळं आहे पण माझ्या धाकट्या मुलाचं वजनच कमी होत नाही, मला त्याचं खूप टेन्शन आहे, त्याची खूप काळजी वाटते. त्यानं सहा वर्ष जिम केली, एकशे शहात्तर किलोचं वजन अवघ्या साठ किलोवर आणलं आणि फक्त रिंग सेरेमनीच्या वेळेला त्यानं सहा आठवडे व्यायाम केला नाही, तो पुन्हा एकशे ऐंशी किलोचा झाला. त्याला माझं आयुष्य लागावं, तो मरणार तर नाही ना, ही भीती माझ्या अंतकरणाला सारखी लागून असते. करोडपतीची बायको आहे, अरबोची मालकीण आहे, पण तरी सुद्धा तिच्या अंतकरणाला सुख नाही. इतकं सगळं असून सुद्धा तिला ज्या वेळेला तिच्या मुलीच्या लग्नामध्ये डान्स करायचा होता, तिला शो करायचा होता, त्यावेळेला बॉलिवूडची काही कमी गाणी आहेत का, पण एवढी गाणी तिनं सोडली आणि तिनं गाणं निवडलं होतं एक भजन, आणि या भजनावरती ती नाचली, तन्मय झाली. आणि ते भजन कोणतं होतं? अच्युतम केशवम कृष्ण दामोदरम राम नारायणम जानकी वल्लभम. तिला सुद्धा माहिती आहे सुख मिळवायचं असेल तर कृष्णाचं भजन करावं लागेल. पण एवढ्या मोठ्या बाईला जर हे कळलं तर मग आपल्याला आत्ताच कळल्या कळल्या तर काय फरक पडणार आहे. त्याच्यामुळे ज्याला सुख मिळवायचं त्यांना भजन करा. कोणाचं करा? मी वैष्णव आहे म्हणून तुम्हाला चॉईसेस देते. माणसाला ते कसं आहे माहिती आहे का, माणूस इतका चुजी झालेला आहे ना, हे घेऊ का ते घेऊ, हे करू का ते करू, त्याच्यामुळे तुम्हाला ऑप्शन देते, या चारीतलं एकाचं करा. लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, लक्ष्मी शारंगधर सीतापती रघुवीर राधा गोविंद राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, राधा गोविंद राधा गोविंद रखुमाई पांडुरंग, रखुमाई पांडुरंग, रखुमाई पांडुरंग. लक्ष्मी शारंगधराचं करा, सीतापती रघुवर रघुवीराचं करा, राधा गोविंदाचं करा. नाहीतर मग मला जर विचाराल तुमची आवड काय, मी वारकरी आहे म्हणून मी एकाच भजन सांगेन, विठोबा रखुमाई विठोबा या जगात.